माझे नाव आरुष अजय नेवकर.
Ready?
Yes.
29 less 8 add 6 less 5, answer.
22.
68 add 1 less 6 add 5, answer.
68.
72 add 7 less 8 add 6, answer.
77.
84 add 5 less 8 add 5, answer.
86.
Gadhinglaj शहरात सुरू असलेल्या 46.62 कोटी रुपये कामाच्या पाईपलाईनमुळे शहरात सर्वत्र धुळीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच सध्याचा पावसाळा तोंडावर असल्याने गडहिंग्लज शहराची परिस्थिती दयनीय बनू शकते. ही बाब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाच्या लक्षात आणून दिली होती. आज प्रशासनाने यावर तात्काळ कार्यवाही करत संबंधित ठेकेदार कंपनीला शहरातील रखडलेली सर्व कामे तात्काळ पूर्ण करण्यासाठी जादा मनुष्यबळ घ्यावे अशा पद्धतीचा आदेश काढला आहे. तसेच पावसाळ्यापूर्वी संबंधित ठेकेदाराने सर्व कामे पूर्ण करावीत असे लेखी पत्र कंपनीला आज दिले आहे. एकंदरीतच नागेश चौगुले यांचा पाठपुराव्याला यश आले असून शहरवासियांची विविध समस्येतून आता सुटका होणार आहे. त्यामुळे नागेश चौगुले यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. गेल्या 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता की गडहिंग्लज शहरामध्ये 46 कोटीचं नळ पाणी योजनेचं काम झालं होतं आणि हे काम झाल्यानंतर गडहिंग्लज शहरामध्ये संपूर्ण शहरात हे रस्ते खोदून पाईपलाईन केली होती आणि हे काम झाल्यानंतर आज ते काम थांबलेलं आहे. आणि काम थांबत असताना ज्या वेळेला हे रस्ते खोदले गेले त्यावेळेला त्या ठिकाणी ढिगारे असतील किंवा खड्डे पडलेले जैसे ते तसेच आहेत. त्यामुळे 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ करून सांगितला होता की गडहिंग्लज शहरामध्ये जे टू व्हीलर फोर व्हीलर वाहनधारक आहेत किंवा कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांना रस्त्यामध्ये फिरता येत नाही आहे आणि जर भविष्यात पावसाचं वातावरण जर झालं तर गडहिंग्लज शहर हे चिखलमय होईल. म्हणून तात्काळ कोणत्याही परिस्थितीमध्ये हे काम सुरू करावं आणि गडहिंग्लज शहरातले संपूर्ण रस्ते हे डांबरीकरण करून घ्यावं, आम्ही असं निवेदन त्यांना केलं होतं. आज गेल्या 4 दिवसापूर्वी सन्माननीय कलेक्टर साहेब यांनी नगरपालिकेची बैठक घेऊन त्यांना सांगितलं की गडहिंग्लज शहरातले सगळे रस्ते डांबरीकरण करून घ्या. आज सन्माननीय गडहिंग्लजचे मुख्याधिकारी आदरणीय ढेकळे साहेब यांनी आज मला पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, संबंधित ठेकेदाराला त्यांनी हे पत्र दिलेलं आहे की जे गडहिंग्लज शहरामध्ये जे उर्वरित आता रस्त्याचं काम किंवा नळ पाणी योजनेचं काही तुमची डागडुजी असेल ती तात्काळ करून घेऊन पावसाळ्याच्या अगोदर हे रस्ते झाले पाहिजेत, पाण्याच्या टाक्या उभारल्या पाहिजेत, असं त्यांनी आता आम्हाला पत्र दिलेलं आहे. तर मी यांनी आज आमच्या निवेदनाची दखल घेतल्याबद्दल सन्मान्य कलेक्टर साहेब, सन्मान्य मुख्याधिकारी ढेकळे साहेब, सन्माननीय या कामासाठी जो निधी उभा केला ते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आणि या संबंधित अधिकारी आदरणीय अनिल गंधमवाड साहेब यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. पण त्यांनी आज मला पत्र दिलेलं आहे. साहेब, जसं पत्र दिलं तात्काळ कामं करून घ्या, तशी तात्काळ कामं ठेकेदाराकडनं सुद्धा करून लवकर घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि जर तरीही ती तात्काळ कामं झाली नाही तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चित हे आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही. तो तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.